नमस्कार, मी अलका, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पोह्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. हे बघा, साहित्य आहे कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटर, कढीपत्ता, शेंगदाणे. मी पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे, तुम्ही फोडणीत पण घालू शकता. हे कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, मिरची, टमाटर आणि बटाटा मी पोह्याला घालणार आहे. शेंगदाणे थोडे भाजून घ्यायचं आहे. जिरा, पोहे आपले शेंगदाणे झाले आहेत. आता मी काढून घेत आहे. शेंगदाणे भाजले आहेत. कढई गरम आहे, आपण तेल टाकून घ्यायचं आहे. फोडणीसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल, जिरा, मिरची, कढीपत्ता, कांदा मी सर्व तेलामध्ये फोडणीमध्ये घालून घेत आहे. थोडं मिक्स करायचं आहे, तेलामध्ये थोडं खालीवरी करायचं आहे, म्हणजे आपला कांदा चांगला भाजला जाईल. मिरची, कांदा, कढीपत्ता, कांद्या मिरचीचा मस्त वास येत आहे भाजल्याला. नंतर बटाटा टाकून घ्यायचा आहे वरी, याला पण तेलामध्ये थोडं खालीवरी करायचं आहे. टमाटर सर्वांच्या नंतर टमाटर टाकायचं आहे.
हे पोहे मी धुवून ठेवले होते, मी आता या फोडणीमध्ये घालणार आहे. हे थोडं सगळं खालीवरी करायचं आहे, मिक्स करायचं आहे. वरून कोथिंबीर थोडीशी याच्यावर टाकायचं आहे, थोडी पोह्यावर टाकणार आहे मी. फोडणीमध्ये मी थोडीशी टाकली आहे कोथिंबीर. हे हळद टाकून थोडं फोडणीला आपल्या खालीवरी करायचं आहे, म्हणजे कांदा टमाटर हे सगळं आपलं तेलामध्ये मिक्स होईल व्यवस्थित. शेंगदाणे तुम्ही फोडणीत टाकू शकता किंवा नंतर टाकू शकता. मी फोडणीमध्ये घालत आहे. हे पोहे मी धुवून ठेवले होते, याच्यावर टमाटर, कोथिंबीर आणि कांदा. आता फोडणीमध्ये मी पोहे घालून घेत आहे. मिक्स करायचं आहे पोह्याला. बघू शकता तुम्ही पोहे आपले कसले मस्त झालेत आहे. सगळं मसाले एकत्र करून मिक्स करायचं आहे, होईपर्यंत खालीवरी करायचं आहे. थोडं मिक्स झाल्यास प्लेटमध्ये घेऊया आपण. थोडं झाकून ठेवले होते. बघू शकता पोहे तयार आहेत. मी माझ्या आणखी अशा नवीन नवीन रेसिपी टाकणार आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोहे तयार झाले आहेत, बघू शकता आपले पोहे. कोथिंबीर वरून टाकत आहे मी आणि ही शेव टाकत आहे वरून. आपले पोहे खायला तयार आहेत.